एकसंबा येथे ट्रॅक्टरची दुचाकीला धडक, एक ठार. एकसंबा तालुका चिकोडी येथील चन्नम्मा सर्कल नजीक ट्रॅक्टर दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात युवक ठार झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. साऊ शौकत डांगे, वय 42 वर्ष, असे मृत झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत पोलीस स्थानकाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की, एकसंबाहून नंदी फॅक्टरीकडे ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर क्रमांक KA 48 TA 0025 आणि मृत चाऊस शौकत डांगे हे शहरातील राणी चन्नम्मा सर्कलकडे जात असताना झालेल्या अपघातात चाऊस यांच्या हातापायाला पोटाला गंभीर दुखापत झाली. दरम्यान ट्रॅक्टर चालक फरार झाले आहे. जखमी चाऊस यांना अधिक उपचारासाठी बेळगावकडे हलवताना त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर रात्री उशिरा उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस स्थानकात झाली असून घटनास्थळी पोलीस स्थानकाचे ASI RR Talwar व सहकार्यांनी भेट देऊन पंचनामा केली. अधिक तपास सदलगा पोलीस ठाण्याची करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. नवनवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.